नमस्कार मी सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे दहिवडी पोलीस स्टेशन मी दहिवडी पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व नागरिकांना आवाहन करतो की उद्या दिनांक एकोणीस फेब्रुवारी रोजी शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी होणार आहे छत्रपती शिवाजी महाराजांची ही जयंती सर्वच नागरिकांनी कायदेशीर बाबींचा पालन करून साजरी करावी या अनुषंगाने सातारा जिल्हा पोलीस अधीक्षक श्री समीर शेखसर त्याचबरोबर अपर पोलीस अधीक्षक वैशाली कडुकर मॅडम त्याचबरोबर डी वाय एस पी मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली आज रोजी देवडी पोलीस ठाणे हद्दीमध्ये रूट मार्च घेण्यात आला या रुट मार्चमध्ये आम्ही ढाल लाठी काठी यासोबत हेल्मेट आणि अशा होमगार्ड त्याचबरोबर आमचे सर्व पोलीस पथकासोबत पथसंचलन केले प्रदर्शन केलेले आहे या अनुषंगाने आम्ही सर्व नागरिकांना हे सूचना देऊ इच्छितो की सर्वांनी पारंपरिक वाद्य त्याचबरोबर आपली संस्कृती जपून ही शिवजयंती साजरी करावी कोणीही डी जेचा वापर याच्यामध्ये करू नये या अनुषंगाने आम्ही सर्व गणेशोत्सव आणि त्याचबरोबर शिवजयंती मंडळांच्या मिटिंग्स घेतलेल्या आहेत त्याच्यामध्ये सर्वांना सूचना देण्यात आलेल्या आहेत तरी सर्वांनी पोलीस प्रशासनास व जिल्हा प्रशासनास सहकार्य करून श्री छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती उत्साहात साजरी करावी अशी सर्वांना विनंती करतो धन्यवाद